राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या वतीने नंदुरबार येथे धरणे आंदोलन. दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी मुख्याधिकारी व जिल्हाधिकारी नंदुरबार यांना नंदुरबार शहर व जिल्ह्यातील अनेक गावांना पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली असल्याचे निवेदन देण्यात आले होते. सदर निवेदनावर कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी न झाल्याने संघटनेच्या प्रतिनिधींनी दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी मुख्याधिकारी व जिल्हाधिकारी यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा केल्यानंतर नगरपालिका प्रशासनाकडून दिलेल्या मुद्द्यांवर कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी न झाल्याने नाईलाजाने दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी पुन्हा निवेदन देऊन निवेदनातील मुद्दे अंमलबजावणी न झाल्यास दिनांक चोवीस जून रोजी बेमुदत धरणा आंदोलन करण्यात येईल असे निवेदनात देण्यात आले होते. मुख्याधिकारी कार्यालय नंदुरबार यांच्या कार्यालयासमोर सदर दोन्ही निवेदनातील मुद्द्यांवर मुख्याधिकारी व जिल्हाधिकारी यांनी कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी न केल्याने दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी धरणा प्रदर्शन करण्यात आले. या धरणा प्रदर्शनात विविध मागण्या करण्यात आल्या होत्या. नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून नंदुरबार शहराला तीन ते चार दिवसाआड पाणीपुरवठा होत आहे. ही गंभीर समस्या निर्माण झाली आहे, त्यावर कायमची व्यवस्था करण्यात यावी. नंदुरबार शहर आणि जिल्ह्यातील इतर गावांना प्रकाश बॅरेज येथून तापी बुरई प्रकल्प अंतर्गत पाणीपुरवठा करण्याचा निधी मंजूर होऊन शासन आदेश निघून देखील अद्यापपर्यंत सदर योजना कार्यान्वित झालीच असती तर नंदुरबार शहराला व जिल्ह्याला पिण्याच्या पाण्याची सिंचनाची गंभीर समस्या निर्माण झाली नसती, तरी ती योजना लवकरात लवकर सुरू करण्यात यावी. बारागाव पाणीपुरवठा योजना बंद असून ती लवकरात लवकर सुरू करण्यासाठी कार्यवाही करण्यात यावी. नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून फक्त तीन ते चार दिवसाआड पाणीपुरवठा केला जातोय म्हणून पाणीपट्टी देखील कमी करण्यात यावी. ज्या भागात नगरपालिकेचे पाणी पोचत नाही त्या भागात वार्डात नगरपालिकेकडून बोर टाकून पाण्याची व्यवस्था करण्यात यावी. ज्या वार्डात नगरपालिकेच्या जुन्या विहिरी आहेत त्या विहिरींच्या गाळ काढून जनतेला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून देण्यात यावी. अशा विविध मागण्यांसाठी आंदोलन छेडण्यात आले. आंदोलनकर्त्यांना मुख्याधिकारी यांनी सर्व संघटनांच्या प्रतिनिधींना चर्चेसाठी बोलवल्यानंतर मागण्यांवर चर्चा करण्यात आली. नगरपालिकेच्या संदर्भात जे विषय होते त्यांच्यावर सकारात्मक चर्चा झाल्यानंतर ज्या भागात काही बोरवेल नादुरुस्त असतील ते संघटनेच्या प्रतिनिधींनी निदर्शनास आणून दिल्यास दुरुस्त करण्यात येईल. त्याच पद्धतीने अहिल्याबाई होळकर विहीर, बादशाह नगर, नंदुरबार या ठिकाणी जुन्या विहिरी होत्या त्या त्या विहिरीमधील गाळ काढून साफसफाई करून त्या विहिरीचे पाणी नगरपालिकेच्या कनेक्शनला जोडून जनतेसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात येईल. अशा पद्धतीने मुख्याधिकारी नगरपालिका नंदुरबार यांनी लिखित स्वरूपात त्यांच्या अंतर्गत असलेल्या मुद्द्यांवर आश्वासन दिल्याने नगरपालिकेसमोर बेमुदत पुकारण्यात आलेले धरणा आंदोलन राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या वतीने समस्त सामाजिक व राजकीय संघटनांच्या प्रतिनिधींसह सदर आंदोलन मागे घेण्यात आले आहे. या आंदोलनात राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे रोहिदास वळवी राज्य सदस्य, पंकज वळवी जिल्हाध्यक्ष, ईश्वर वसावे राज्य कोषाध्यक्ष, दिनेश वळवी, रफात सय्यद एम I am जिल्हाध्यक्ष, वासुदेव गांगुर्डे डोंगरादेव संघर्ष समिती, पंडित माळी जिल्हाध्यक्ष शिवसेना उबाठा, हाजीलाल मोहम्मद खान पिंजारी मुस्लिम मोर्चा, मौलाना जकेरिया जमेत उलामा हिंद, मौलाना अकलक, सुनील मैरे, संतोष शिरसाट कार्याध्यक्ष बामसेफ, संजू रगडे जिल्हाध्यक्ष भीम आर्मी, रमेश पाटील तालुका उपाध्यक्ष शिवसेना, विकी पाडवी, दिलावर शाह, ॲडव्होकेट शीतल गायकवाड, गौतम इंदवे, दिनेश वळवी फाईट ग्रुप शहराध्यक्ष, कोत्या पाडवी सामाजिक कार्यकर्ता असे विविध सामाजिक व राजकीय संघटनांचे मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.